नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार तसेच राज्य सरकार अनेक प्रकारच्या योजना ज्या आहेत ते योजना राबवत असते. जसे की केंद्र सरकारने याआधी पी एम किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन योजना राबवलेल्या आहेत. आणि पी एम किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गतच केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी किसान मानधन योजना ही जी योजना आहे ती सुरू केलेली होती. तर मित्रांनो, या योजनेची अजून बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण किसान मानधन योजना ही योजना नेमकी काय आहे आणि कशा प्रकारे यामध्ये शेतकऱ्यांना तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे बघा, शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेतून आर्थिक म्हणून वार्षिक सहा हजार रुपये तीन टप्प्यात दिले जातात. तर आता वयाची साठ वर्षे पूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी सरकारकडून योजना आखण्यात आलेली आहे. तर केंद्र सरकारने किसान मानधन योजना ही योजना सुरू केलेली आहे. यामुळे जे वयस्कर शेतकरी आहेत त्यांना इतरावर अवलंबून राहावं लागणार नाही. तर आता बघूया ही पी एम किसान मानधन योजना नेमकी काय आहे. तर प्रधानमंत्री किसान मानधन योजना ही योजना शेतकऱ्यांसाठी आखलेली आहे. तर ही योजना वयाची साठ वर्षे पूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे आणि ही बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती. तर या योजनेचा उद्देश लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना एस एम एफ म्हणजेच पेन्शनद्वारे सामाजिक सुरक्षा प्रदान करणे आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा तीन हजार रुपये देण्याची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. तसेच जर लाभार्थी शेतकऱ्याचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीला दरमहा दीड हजार रुपये देण्याची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, वयाची साठ वर्ष पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांसाठी पी एम किसान मानधन योजना ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेअंतर्गत वयाची साठ वर्ष पूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांना दरमहा तीन हजार रुपये जी पेन्शन आहे ती दिली जाणार आहे. आणि यामध्ये जर कोणत्या शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला दरमहा दीड हजार रुपये पेन्शन दिली जाणार आहे. तर आता ही पेन्शन कशा प्रकारे दिली जाणार आहे बघा. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील शेतकरी नोंदणी करू शकतात. तर या योजनेसाठी प्रति महिना पंचावन्न ते जास्तीत जास्त दोनशे रुपये प्रीमियम म्हणून भरायचे असतात आणि यानंतर शेतकऱ्यांना साठ वर्षे ओलांडल्यानंतर त्यांना तीन हजार रुपये पेन्शन दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपये प्रीमियम भरायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा त्यांची वय साठ वर्षे ओलांडतील तेव्हा त्यांना तीन हजार रुपये पेन्शन दिली जाणार आहे. आणि यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत बघा. तर पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी जे कोणते शेतकरी पात्र असणार आहेत म्हणजे जे शेतकरी अल्पभूधारक आहेत आणि त्यांची जमीन दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी आहे ते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि यासाठी अर्ज कसा करायचा आहे बघा. तर अर्ज करण्यासाठी तुमच्याजवळ आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो, ओळखपत्र, वयाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खाते पासबुक बंधनकारक असणार आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी ही सर्व कागदपत्रे घेऊन त्यांच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जायचं आहे किंवा ऑनलाईन मोबाईलवरून या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, ही होती पी एम किसान मानधन योजनेबद्दल संपूर्ण माहिती. तर भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.